मुलांना रागवण्याच्या कारणातून विट्यात एकाचा खून केल्याप्रकरणी पाच जणांना अतिरिक्त सत्र न्यायालयाकडून आजन्म कारावासाची शिक्षा आणि एक लाख ऐंशी हजार रुपये दंड व दंड न भरल्यास पाच महिने सश्रम कारावासाची शिक्षा अतिरिक्त सत्र न्यायाधीश रविकिरण रामकृष्ण भागवत यांनी ठोठावले. इतर आरोपींना दोन वर्ष कारावास व प्रत्येकी पाच हजार रुपये दंड ठोठावण्यात आलाय. याबाबत अधिकची माहिती अशी की विट्यातील भांबर्डे येथे मयत दीपक यदू शिंदे हे आपल्या आई-वडिलांसोबत राहत होते. अंगणात वाळत घातलेल्या साड्या फाटल्याच्या कारणावरून तसेच येण्या जाण्याच्या मार्गात लहान मुले शौचास बसण्याच्या कारणावरून सतत वादविवाद होत राहिले. दरम्यान लहान मुलांना रागवल्याच्या कारणावरून सोळा मे दोन हजार सोळा रोजी सकाळी दहा वाजता सदरचा वाद विकोपाला जाऊन यातील विक्रम शिवाजी शिंदे वय शेहेचाळीस, महेश दिनकर शिंदे वय पन्नास, तानाजी पांडुरंग शिंदे वय पंचावन्न, तिघेही राहणार भांबर्डे तालुका खानापूर, विशाल शिवाजी शिंदे वय पन्नास, विश्वास गणपतराव भोसले सर्व राहणार विटा यांनी मयत दीपक यदू शिंदे याला लाथाबुक्क्यांनी मारहाण करून गंभीर जखमी करून छातीच्या बरगड्या तोडून त्याचा निर्दयपणे खून केला होता. याबाबत विटा पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आला होता. यामधील मयत दीपक शिंदे यांच्या आई याचा सततचा पाठपुरावा तसेच अतिरिक्त सरकारी वकील ए एम साटविलकर यांनी पुराव्याच्या आधारे केलेला युक्तिवाद महत्त्वाचा ठरला. यातून अतिरिक्त सत्र न्यायाधीश रविकिरण भागवत यांनी ही शिक्षा ठोठावली. या संपूर्ण प्रक्रियेत विटा पोलीस ठाण्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील घोंगडे यांनी तपासी अधिकारी म्हणून काम पाहिले, तर प्रकाश निकम, मल्हारी खाडे, महिला पोलीस नीलम जगदाळे यांनी मदत केली. तर जिल्हा न्यायालयाच्या पैरवी कक्षातील वंदना मिसाळ, रमा डांगे यांचं महत्त्वपूर्ण सहकार्य लाभलंय. तर या निकालानंतर आपला एकुलता एक मुलगा गमावल्यानंतर मयत दीपक यांची आई व फिर्यादी यांची दुर्दम्य इच्छाशक्ती, स्वतः अडाणी असून घरची परिस्थिती बिकट असताना मयत दीपक शिंदे याला न्याय मिळाला असे म्हणून न्यायालयाचे पोलीस प्रशासनाचे आभार व्यक्त करत मुलाच्या आठवणीने व न्याय मिळाल्याने अश्रू अनावर झालेत. याबाबतची माहिती विटा पोलिसांकडून मंगळवारी सायंकाळी सात वाजता मिळाली.